पौष पौर्णिमेचा पवित्र दिवस, भक्तांच्या हृदयात अवतरतो गुरुतत्वाचा तेजोमय क्षण, दत्त जयंती. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे संयुक्त रूप म्हणजे भगवान dattatreya. त्यांच्या स्मरणाने क्लेश दूर होतात आणि जीवनात शांतता, शक्ती, सद्भाव निर्माण होतो. माता अनुसूयांच्या पातिव्रत्याच्या तेजामुळे त्रिमूर्ती बालकांच्या रूपात अवतरले. त्यांनी अनुसूया माता व अत्री ऋषींच्या पोटी जन्म घेतला. श्री दत्त भक्तांच्या कल्याणासाठीच अवतरले. दत्त उपासना शिकवते सर्वत्र परमेश्वराचा वास जाणणे, अहंकार, मोहावर विजय मिळवणे, गुरुभक्तीने जीवन पवित्र करणे. दत्त जयंतीला भक्त पारायण, हवन, गुरुपूजन, अन्नदान करतात. श्री दत्त जय जय दत्त या जपात मन विलीन होते आणि अंतर्मन उजळते. परमपूज्य gadge maharaj यांना वयाच्या 12व्या वर्षी स्वप्नात दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला आणि समर्पित भावनेने त्यांनी दत्तगुरूंची अखंड सेवा सुरू केली. 12व्या वर्षापासून केलेले 12 वर्षांचे तप आणि आजही त्यांचे कार्य लाखो भक्तांचे जीवन उजळून टाकत आहे. अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक व्याधींवर इथे उपचार केले जातात. होम हवन, दोष निवारण आणि इतरही अनेक समस्यांवर इथे उपाय मिळतात. मानवी शक्तीला मर्यादा असू शकतात, पण दैवी शक्ती अमर्याद असते. याचा अनुभव घेतलेले लाखो भाविक दत्त जयंतीच्या पवित्र मुहूर्तावर ह्या कृपासागरात न्हावून निघण्यासाठी दत्तधाम सरकार ह्या देवस्थानाला आवर्जून भेट देतात. दत्त जयंतीच्या ह्या पावनदिनी दत्तधाम सरकार येथे गुरुपूजनासाठी लाखोंच्या संख्येने भाविक येतात. हजारो नवीन शिष्यांना दीक्षा दिली जाते. गुरुप्रसाद म्हणून दीक्षा दिल्यावर दिव्य रुद्राक्ष प्रत्येक शिष्याला दिला जातो. या अनुपम सोहळ्यात सहभागी होऊन आपणही दैवी शक्तीची अनुभूती घेऊ शकता. वर्षातून एकदा येणाऱ्या ह्या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी संपर्क करा 7219303981 आणि 9850729459. व्यसनमुक्तीवर उपचार गुरुवारी व रविवारी सकाळी 6 ते 9 या वेळेत केले जातील. दारू पिऊन येण्यास सक्त मनाई आहे. महाप्रसाद 24 तास उपलब्ध आहे. दत्त जयंती हा फक्त उत्सव नाही, गुरुतत्वाचा जागरणोत्सव आणि आत्मोन्नतीचा संकल्प आहे. श्री दत्त दिगंबर परमपूज्य gadge maharaj की जय.